जबरी चोरी करणारा तडीपार आरोपी पंचवटी गुन्हे शोध पथकाच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पंचवटी पोलीस ठाणे हद्दीत गुन्हे शोध पथकाचे अधिकारी अंमलदार गस्त करीत असताना पोलीस हवालदार कैलास शिंदे यांना मिळालेल्या माहितीने आरोपी सचिन रामदास आमटे हा शरद पवार मार्केट येथे येणार असल्याची माहिती मिळताच गुन्हे शोध पथकाने सापळा रचून त्यास ताब्यात घेतले. त्याच्याकडे गुन्ह्याची विचारपूस केली असता त्याने कबुली दिली. सदर आरोपी ताजे रेकॉर्ड याचे चेक केले असता त्याच्यावर अजून गुन्हे दाखल असल्याचे समजले. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त संगीता निकम, पंचवटी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजेंद्र पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पंचवटी गुन्हे शोध पथक सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश शिरसाट, अंमलदार पोलीस हवालदार शिंदे, महेश नांदुर्डीकर, काळे, पोलीस नाईक लोणारे, पोलीस शिपाई युवराज गायकवाड, अंकुश काळे, परदेशी, बहीकर, वायकडे, चितळकर, पवार, देशमुख, महिला पोलीस शिपाई भोईर आदींनी ही कारवाई पार पाडली. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक कैलास जाधव हे करत आहेत. NCN न्यूजसाठी रोहन दनी, नाशिक.